इतका छान नैसर्गिक गूळ नक्की आणला तरी कुठून? तर पंढरपूरवरून ना हा गूळ आणला होता माझ्या ननंदबाईंनी आणि आम्हाला सुद्धा दिला होता आणि खूप मोठी ढेप होती. तर आईनं त्याला सेपरेट करून डब्यात भरून ठेवायचं काम चालू होतं. आणि भाद्रपदी बैलपोळा होता, ज्यांचा भाद्रपदमध्ये असतो त्यांचा. आणि आता इथे बघा छानपैकी बैलांचं जे काय होतं शूटिंग वगैरे चालू होतं आणि बैलपोळा जो आहे ना तो मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. आता ही बैल तर सगळ्यांना माहीतच आहे, तर तुम्हाला अजून वेगळी सुद्धा बैल दाखवते. तर ही बघा, आणि आता ही बैल बघा कशी पळत आहेत सगळीकडे सैरा वैरा. लहान मुलांना ना मी तर नेहमी गुरच म्हणत असते, कारण ना त्यांना कंटिन्यू आपल्याला त्यांच्या मागे राहावं लागतं आणि त्यांना इकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ, हे नको करू असं वगैरे बोलत राहावं लागतं. आणि आता हे बघा इथे छानपैकी हा जो पदार्थ आहे तो तुम्ही कधी खाल्लाय का? आणि विवानला आणि रियांशला ते खूप जास्त आवडतं, पण हे कलरफुल असल्यामुळे मी ते जास्त आणत नाही, पण आता घरात होतं तर म्हटलं तळून त्यांना देते, म्हणजे ॲटलिस्ट पंधरा वीस मिनटं तरी ते शांत बसतील. आणि आधीच घरात काही कामं कमी असतात का, तेवढ्यात हे एक कामसुद्धा वाढलं. सकाळी कचरा टाकण्यासाठी खाली गेले त्यावेळेस ना हे पिल्लू मला भेटलं. तर रियांश आणि विवान दोघेसुद्धा घरी होते, म्हणून मी म्हटलं चला त्या दोघांचा पण टाइमपास होईल आणि त्याच्यामुळे त्या पिल्लाला मी घरी घेऊन आले. तर ते दोघं पण खूप जास्त खुश झाले होते. आणि विवानला ना तर समजतच नव्हतं की नक्की मी ह्याच्याबरोबर काय करू, म्हणजे तो एवढा एक्सायटेड झाला होता या पिल्लाला बघून. आणि ते पिल्लू जे आहे ना म्हणजे थंडी असल्यामुळे ना ते ना असं उबदार जागा शोधत होतं बसण्यासाठी वगैरे, आणि त्याच्यामुळे ते सुद्धा इकडे सैरावैरा पळत होतं. आणि त्याच्यासाठी ना मी एका वाटीमध्ये ना दूध काढून ठेवलं होतं आणि ते इतकं भुकेलं होतं की पाच पाच दहा दहा मिनिटांनी येऊन ना कंटिन्यू ते ना ते दूध पित होतं. आणि त्याच्यानंतर ना छानपैकी त्याचं पोट भरल्याच्या नंतर ना तो एका ठिकाणी गेला आणि तिथे छानपैकी झोपी गेला. त्याला मला परत खाली सोडून यायचं होतं, कारण ना आम्ही सुद्धा असं एक मांजर पाळलं होतं, पण काही झालं की काही कारणामुळे आम्ही त्याला पुन्हा सोडून आलो आणि उगाच त्यांचे हाल होण्यापेक्षा ना ते न पाळलेलं बरं असं मला तरी वाटतं. आणि मग त्याच्यानंतर ना विवान काय त्याला सोडत नव्हता, पण विवान ज्यावेळेस दुपारी झोपी गेला ना त्याच्यावेळेस मी त्याला गपचूप जाऊन खाली सोडून आले. आणि विवानने मला विचारल्याच्या नंतर मी असं सांगितलं की ना त्याला त्याची मम्मा आली होती ती घेऊन गेली. नव्वद टक्के लोकांच्या घरामध्ये सकाळी चपाती खाल्ली जाते चहासोबत, आणि ही चपाती अजून पौष्टिक कशी होईल ना यासाठी तुम्हाला मी आज एक गोष्ट सांगणार आहे की जी मी गेल्या वर्षभरापासून करत आहे. आणि हे जवळजवळ ना पाच ते सहा किलो गहू आहेत, याच्यामध्ये ना तुम्हाला एक वाटी चणे घालायचे आहेत ज्याला आपण हरभरे म्हणतो, आणि एक वाटी सोयाबीन घालायचं आहे आणि अर्धी वाटी ना तुम्हाला जवस घालायचं आहे. आणि चपात्या थोड्या पण कडक वगैरे काहीच होत नाहीत. तुम्हाला जर डाऊट असेल ना की चपात्या कडक वगैरे होतील तर पहिल्यांदा ना थोडेसे गहू घ्या आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते थोडे थोडे घालून बघा आणि गहू दळून आणा. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला ज्यावेळेस वाटेल की नाही खरंच खूप छान आणि हेल्दी चपात्या होत आहेत तर हे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आपल्या रोजच्या आहारातील ज्या चपात्या आहेत ना त्या अजून पौष्टिक बनवा. असेच युजफुल व्लॉग बघण्यासाठी ना फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.